देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक जिल्हा म्हणून नंदुरबार जिल्ह्याची ओळख आहे. जिल्ह्यात 7000 हेक्टर क्षेत्रावर पपई लागवड या हंगामात करण्यात आली आहे. मात्र शासनाच्या 1 रुपयात पीक विमा योजनेत फळपिकांचा समावेश नसल्याने शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीकडे स्वतः पैसे भरून या पिकांचा पीक विमा काढला होता. मात्र अवकाळी पाऊस आणि हवामानातील बदल यामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. कंपनीच्या नियमानुसार सर्व कारवाई झाली आहे. या संदर्भात शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनी आणि कृषी विभागाच्या अधिकारी यांच्याकडे गेल्या 3 महिन्यापासून पाठपुरावा करत आहे. मात्र शेतकऱ्यांना भरपाई देण्यासाठी संबंधित विमा कंपनी टाळाटाळ करत आहे. यामुळे जिल्ह्यातील जवळपास 2000 पेक्षा अधिक शेतकरी पीक विम्याच्या भरपाईपासून वंचित आहे. त्यामुळे नंदुरबार जिल्ह्यातील केळी आणि पपई उत्पादक शेतकरी आक्रमक झाले आहेत. शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर निदर्शने करत मदत देण्याची मागणी केली. नंदुरबार जिल्ह्यात येणाऱ्या काळात तीव्र आंदोलनाचा इशारा दिला आहे.
आम्ही सर्व शेतकरी बांधव शहादा तालुक्यातील म्हसावद, कलसाडी आणि मोहिदेतर्फे शहादा महसूल मंडळात अंतर्गत येणाऱ्या सर्व गावातील शेतकरी आज माननीय जिल्हाधिकारी कार्यालय समोर आले आहोत. जिल्हाधिकारी साहेबांना आम्हाला निवेदन द्यायचं आहे की रब्बी हंगाम 2022-23च्या फळ पीक विमा हवामान आधारित जो होता त्या अंतर्गत शेतकऱ्यांनी फळ पीक विमा काढला होता आणि अद्याप पावेतो त्या विमाची आम्हाला भरपाई मिळाली नाही. माहे जूनमध्ये जो अवकाळी पाऊस झाला त्यामुळे शेतकऱ्यांचं केळी व पपईचं नुकसान झालं. त्याच्या संबंधित कंपनीने सर्वे करूनही आत्ता पावेतो शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय व नुकसान भरपाई मिळाली नाही. आम्हा सगळे शेतकऱ्यांचं असं म्हणणं आहे की ज्या रिलायन्स कंपनीने विमा शेतकऱ्यांचा घेतला होता, शेतकऱ्यांनी जो विमा काढला होता त्या शेतकऱ्यांनी सगळ्यांनी विमा कंपनीशी, त्यांच्या प्रतिनिधींशी, जिल्हा प्रतिनिधींशी वेळोवेळी संपर्क केला, तालुका कृषी अधिकाऱ्यांशी वेळोवेळी पत्रव्यवहार केला, पण अद्याप पाहतो शेतकऱ्यांना कुठल्याही प्रकारचा न्याय मिळाला नाही, कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई मिळाली नाही. एकीकडे केंद्र सरकारचा काल बजेट सादर झाला. केंद्र सरकारचे अर्थमंत्री म्हणतात की 4 करोड शेतकऱ्यांना पीक विमा दिला गेला आहे. आमच्याजवळ हे लेटर आहे, सरकारची ही आमच्याकडे यादी आहे, यात जवळजवळ 600 शेतकऱ्यांची नावं आहेत. 2022-23 वर्षे उलटूनही वेळोवेळी शासनाला संपर्क करूनही कुठल्याही प्रकारच्या शेतकऱ्यांना न्याय मिळालेला नाही, नुकसान भरपाई मिळाली नाही. आम्ही शेतकऱ्यांनी जो फळपीक विमा काढला होता तो शेतकऱ्यांच्या घामाने पैशाने काढलेला होता. कुठल्याही प्रकारची हरामाची आम्हाला हे नको आहे शेतकऱ्यांना. आम्ही जो पैसा भरला होता त्याच्या अंतर्गत आम्हाला त्या विमाची नुकसान भरपाई आम्हाला मिळाली पाहिजे. आम्हाला आमची शासनाकडे एवढीच विनंती राहील की एकीकडे तुम्ही म्हणतात भारतीय राज्यघटनेच्या आर्टिकल 14 म्हणतं की सर्वांना कायद्याने समान वागणूक, तर मग आर्टिकल असेल तर मग एकीकडे याच नंदुरबार जिल्ह्यातील बाकी तालुक्यांना, बाकी महसूल मंडळांना तुम्ही फळपीक विम्याची नुकसान भरपाई देतात, मग ह्याच तीन मंडळांनी काय गुन्हा केला आहे? तुम्ही मग या तीन मंडळांना सौद समजून घेतलंय का? मग जर तुम्ही या तीन मंडळांना सौद समजून जर अशी वागणूक, सपत्नीक वागणूक देत असाल तर ही नक्कीच तुमची शासनाचा निषेध आम्ही जाहीर निषेध करतो. आमची शासनाची विनंती राहील, सर्व शेतकरी आज इथं 600 शेतकरी जवळजवळ या जिल्हाधिकारी कार्यालयात जमा झालेत. जिल्हाधिकारी महोदयांमार्फत आम्ही शासनास विनंती करतो की शेतकऱ्यांना लवकरात लवकर न्याय मिळावा.
हजार शेतकऱ्यांनी पपई आणि केळीचा विमा काढला होता, तो शासनाच्या याच्यात नव्हता. नुकसान झाल्यावरही त्या शेतकऱ्यांनी पैसे भरूनही त्यांना अजूनही मदत मिळालेली नाही.
ही आपण मला माहिती दिलेली आहे. मी उद्याच्याला सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहे. परवा दिवशी पण मी असंच कुठं बाहेर दौऱ्यावर आहे. मी सोमवारी कदाचित मुख्यमंत्री महोदय कॅबिनेट घेणार आहे. त्यावेळेस कृषी विभागाची ज्यावेळेस आम्हाला संपूर्ण पीक पाणीचा माहिती देतात. दिकले इथं कोण दिकले, तू जवळ थांबत चल. या भागामध्ये ह्यांचा अशी तक्रार आहे, 3000 शेतकऱ्यांना पीक विम्याचे पैसे, फळ उत्पादक शेतकऱ्यांना पपई आणि केळी त्याच्याबद्दलचे नंदुरबार जिल्ह्यातले मिळाले नाहीत.
फळ उत्पादक शेतकऱ्यांना,
म्हणजे मी ते त्याच्याबद्दलची माहिती घेतो आणि कशा प्रकारे मदत करता येईल, मार्ग काढता येईल, हा अवश्य आम्ही विचार करू.
Salauddin Lohar, fast 24 news, Shahada.